नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी प्रज्ञा जांभेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सौदी अरेबियात लागलेल्या आगीत 10 भारतीयांचा मृत्यू. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा व्यवस्थेत कमतरता असतील तर त्या दूर केल्या जातील, केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांचं उच्चस्तरीय आढाव्यानंतर आश्वासन. राज्य सरकारची कर्जमाफी फसवी असल्याचा काँग्रेसचा आरोप, तर कर्जमाफीनंतर सरकार गोंधळलेलं असल्याची राष्ट्रवादी काँग्रेसची टीका. विम्बल्डन टेनिस स्पर्धेत दोन धक्कादायक निकाल, मरे आणि जोकोविचचं आव्हान संपुष्टात. देशाच्या ईशान्य भागातल्या पूरस्थितीबद्दल पंतप्रधानांकडून चिंता व्यक्त, केंद्रीय गृहराज्यमंत्री पाहणी करण्यासाठी आजपासून दौऱ्यावर. आणि राज्यात सर्वत्र पावसाची विश्रांती, दुबार पेरणीचं संकट. आता सविस्तर वृत्त. सौदी अरेबियाच्या नजरान भागात एका घराला लागलेल्या आगीत 11 जणांचा होरपळून मृत्यू झाला. त्यात 10 भारतीयांचा समावेश आहे. या दुर्घटनेत 6 जण जखमी झाले. हे सर्व कामगार होते. या घराला धूर बाहेर जाण्यासाठी एकही खिडकी नव्हती, त्यामुळे गुदमरून 11 जणांचा मृत्यू झाला. जेद्दा इथल्या भारतीय दूतावासातले अधिकारी नजरान इथं दुर्घटनेची पाहणी करायला जाणार आहेत, अशी माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी दिली. अमरनाथ यात्रेकरूंवर झालेल्या हल्ल्याचा संशयित लष्कर ए तोयबाचा कमांडर आणि पाकिस्तानी नागरिक अबू इस्माईलचा शोध घेण्यासाठी सुरक्षा दलाकडून शोध मोहीम सुरू आहे. दरम्यान दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हंसराज अहिर यांच्यासह पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी जम्मू काश्मीरचा दौरा करून सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. सुरक्षा व्यवस्थेत कमतरता असल्यास त्या दूर केल्या जातील, असं अहिर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. शांतता आणि सुरक्षा राखण्यासाठी केंद्र सरकार जम्मू काश्मीर सरकारला सर्वतोपरी सहकार्य करेल, असं आश्वासन अहिर यांनी दिलं. जम्मू काश्मीरचे राज्यपाल NN Vora, मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांच्यासह प्रशासन आणि सुरक्षा यंत्रणांशी या दोन्ही मंत्र्यांनी चर्चा केली. काश्मीरमधला दहशतवाद लवकरच संपुष्टात येईल, अशी आशा जितेंद्र सिंह यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. सुरक्षा सीमेवर पाकिस्तानच्या कुरापती सुरूच असून जम्मू काश्मीरातल्या केरन सेक्टरमध्ये पाकिस्तानी सैन्यानं शस्त्रसंधीचं उल्लंघन करत केलेल्या गोळीबारात 2 भारतीय जवान शहीद झाले.
महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि पश्चिम बंगालमधल्या एम्स अर्थात भारतीय आयुर्विज्ञान संस्थांसाठी 3 नवीन संचालक पदं निर्माण करायला काल केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. ही पदं तातडीनं भरण्यात येतील. भारत आणि पॅलेस्टाईन दरम्यान माहिती तंत्रज्ञान तसंच इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातल्या सामंजस्य करारालाही आज मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. केंद्रीय सशस्त्र पोलीस दलं आणि आसाम रायफल्समधल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयात 60 वर्षांवरून 65 वर्षांपर्यंत वाढ करायलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. भारत आणि बांगलादेश दरम्यान सायबर सुरक्षा सहकार्याबाबतच्या सामंजस्य कराराचा या बैठकीत आढावा घेण्यात आला. तांदळाची गुणवत्ता वाढवण्यासाठी उत्तर प्रदेशातल्या वाराणसी इथं आंतरराष्ट्रीय तांदूळ संशोधन संस्था आणि दक्षिण आशिया क्षेत्रीय केंद्र स्थापन करण्यासाठी मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. 15 ऑगस्टपूर्वी सर्व व्यापाऱ्यांची जीएसटी अंतर्गत नोंदणी होण्यासाठी वेगानं काम करावं असे निर्देश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांना दिले आहेत. पंतप्रधान कार्यालयानं जारी केलेल्या पत्रकात ही माहिती देण्यात आली आहे. क्रियाशील राज्यकारभार आणि वेळेवर अंमलबजावणी याविषयीच्या प्रगती या बहुआयामी व्यासपीठाची पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. यावेळी मुख्य सचिवांशी टेलिकॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधताना पंतप्रधानांनी हे निर्देश दिले. या बैठकीत पंतप्रधानांनी केंद्रीय सार्वजनिक बांधकाम विभागाशी संबंधित समस्यांचा आढावाही घेतला. महाराष्ट्रासह इतर राज्यातल्या रेल्वे, रस्ते आणि पेट्रोलियम क्षेत्रातल्या महत्त्वाच्या आणि अनेक वर्ष प्रलंबित असणाऱ्या प्रकल्पांचा आढावाही पंतप्रधानांनी घेतला. तसंच प्रधानमंत्री आवास योजनेच्या प्रगतीचा आढावाही त्यांनी घेतला. देशाच्या सर्वांगीण आर्थिक विकासासाठी जीएसटी शिवाय पर्याय नसल्याचं संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी सांगितलं. नाशिकच्या प्रादेशिक सीमा शुल्क केंद्रीय कार्यालयात भामरे यांच्या अध्यक्षतेखाली जीएसटी संदर्भात बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. उद्योजक आणि व्यापारी यांच्यात जीएसटीबाबत गैरसमज असले तरी हे गैरसमज तसंच नागरिकांना पडणारे प्रश्न जीएसटी संदर्भात होणाऱ्या बैठकीत सोडवले जातील असंही भामरे यांनी स्पष्ट केलं. केंद्रीय सीमा शुल्क विभागाचे आयुक्त RP Sharma यांनी जीएसटीचे व्यापारी आणि उद्योजकांना होणारे फायदे तसंच केंद्र सरकारची मार्गदर्शक तत्त्व याविषयी माहिती दिली. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्ससह विविध व्यापारी, लघु उद्योग तसंच वैद्यकीय संघटनांचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते. व्यापाऱ्यांना जीएसटीबाबत ज्या अडचणी येत आहेत त्यांचं निराकरण करण्यासाठी अकोला जीएसटी कार्यालयातर्फे काल एकदिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. केएमटी सभागृहात झालेल्या या कार्यशाळेत जीएसटी कार्यालयाचे उपायुक्त सुरेश शेंडगे यांनी उपस्थित व्यापाऱ्यांच्या अडचणी समजावून घेऊन त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी लघु व्यावसायिक आणि उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत नाशिक इथं सायबर सुरक्षाविषयक कार्यशाळा घेण्यात आली. येत्या 15 जुलैच्या जागतिक युवा दिनाच्या निमित्तानं विजडम एक्स्ट्रा या संस्थेच्या वतीनं या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेला युवा वर्गाची चांगली उपस्थिती लाभली. सायबर सुरक्षा तज्ज्ञ आणि पोलीस सल्लागार अमर ठाकरे यांनी संगणकीय सादरीकरणाच्या माध्यमातून वारंवार घडणाऱ्या सायबर गुन्ह्यांपासून कशाप्रकारे सतर्क आणि सुरक्षित राहावं याविषयीचं मार्गदर्शन केलं. सायबर सुरक्षेचं तंत्रज्ञान आत्मसात केल्यानं तरुणांना रोजगाराच्या संधी निर्माण होतील असं मत या कार्यशाळेला उपस्थित शासनाच्या कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे सहाय्यक संचालक संपत चाटे यांनी व्यक्त केलं. राज्य सरकारनं शेतकऱ्यांची केलेली कर्जमाफी फसवी असून फक्त 5,000 कोटी रुपयांचं कर्ज माफ केलं जात असल्याचं सिद्ध होत आहे, असा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी केला. ते बुलढाणा इथं काँग्रेसच्या वतीनं आयोजित शेतकरी कर्जमाफी संदर्भातल्या एल्गार आंदोलनाच्या वेळी बोलत होते. केवळ 4.5 लाख शेतकऱ्यांचाच सातबारा कोरा होणार असल्याचं ते म्हणाले. बुलढाणा इथल्या व्यापाऱ्यांच्या जीएसटी संदर्भातल्या अडचणीही अशोक चव्हाण यांनी जाणून घेतल्या. विधान परिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे, आमदार हर्षवर्धन सपकाळ, राहुल बोंद्रे आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी भाजपा कार्यकर्त्यांनी केलेल्या निदर्शनांमुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. शेतकऱ्यांना कर्जमाफी दिल्यानंतर सरकार गोंधळलेलं आहे, एकामागोमाग एक आदेशांचा गोंधळ सुरू आहे, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सांगितलं. ते काल सोलापुरात बातमीदारांशी बोलत होते.
आमची स्पष्टपणाची मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी आहे की एकदा काय ते आदेश एकदाच काढा आणि त्या त्या बँकांच्या मध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याच्या संदर्भामध्ये सरकारने जे काही ठरवलं असेल तशा पद्धतीच्या रकमा त्या ठिकाणी वळत्या होऊ द्यात आणि 1.5 लाखापर्यंतच्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाल्याचं चित्र पाहायला मिळालं पाहिजे. आणि मग विशेष करून प्रत्येक जिल्ह्यामध्ये 1.5 लाख रुपयापर्यंतचे लाभार्थी कोण, त्यांची यादी, त्यांचा सातबारा कोरा झाला तर चित्र मिळालं पाहिजे. आणि त्याचबरोबर ती 1.5 लाखाच्या वरती वन टाइम सेटलमेंटमध्ये किती शेतकरी लाभ घेऊ शकतात, किती पात्र होणार आहेत, त्याची सुद्धा यादी सरकारकडनं आली तर ती निश्चितपणाने योग्य होईल.
कोपर्डीच्या घटनेला वर्ष उलटूनही अजून आरोपींना शिक्षा नाही, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जिल्हास्तरावर मूकमोर्चे काढण्यात येतील असं ते म्हणाले. मराठवाड्यासह राज्यात बऱ्याच ठिकाणी पेरणीनंतर समाधानकारक पाऊस झाला नाही, त्यामुळे दुबार पेरणीची वेळ आली तर शेतकऱ्यांना सरकारनं मदत करावी अशी मागणीही त्यांनी केली.
केंद्र सरकारच्या स्वच्छता अभियानांतर्गत ठाणे जिल्ह्यातल्या अंबरनाथ शहरानं हागणदारी मुक्त होत स्वच्छ नगरपालिकेचा राज्यातून प्रथम क्रमांक पटकावला आहे. स्वच्छता अभियानांतर्गत 2015ला हागणदारीमुक्त शहराचं लक्ष्य ठेवून कामाला सुरुवात करण्यात आली. त्याअंतर्गत 3716 वैयक्तिक आणि 12 सार्वजनिक शौचालय बांधण्यात आली. गुड मॉर्निंग पथक नेमून लोकांमध्ये जनजागृती करण्यात आली. तसंच उघड्यावर शौच करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली. त्याचा परिणाम म्हणजे 2 वर्षात संपूर्ण अंबरनाथ शहर हागणदारी मुक्त होऊन स्वच्छ आणि सुंदर शहर बनवण्याचा मान मिळवला, असं नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे यांनी सांगितलं. आता क्रीडावृत्त. जागतिक क्रमवारीत अव्वल असलेला आणि गतविजेता इंग्लंडचा अँडी मरे याला इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या विम्बल्डन टेनिस अजिंक्यपद स्पर्धेत उपांत्यपूर्व फेरीतच पराभवाचा धक्का बसला. 24वा मानांकित अमेरिकेच्या सॅम क्वेरीनं मरेचा 3-6, 6-4, 6-7, 6-1, 6-1 असा पराभव केला. नोवाक जोकोविचला दुखापतीमुळे स्पर्धेतून बाहेर पडावं लागलं. पहिला सेट गमावल्यानंतर दुसऱ्या सेटमध्ये जोकोविचनं माघार घेतली आणि सामना सोडून दिला. राफेल नदालला हरवणाऱ्या गिलेस म्युलरला उपांत्यपूर्व फेरीत पराभवाचा धक्का बसला. त्याला मारिट चिलिचनं 3-6, 7-6, 7-5, 5-7, 6-1 असं हरवलं. रॉजर फेडररनं मात्र आगेकूच कायम ठेवली आहे. त्यानं मिलोस रावनिकला 6-4, 6-2, 7-6 असं सरळ सेटमध्ये हरवलं आणि उपांत्य फेरीत प्रवेश केला. महिला एकेरीच्या उपांत्य सामन्यात जोहाना कॉन्टानं विजय मिळवून अंतिम फेरी गाठली आहे. गेल्या 40 वर्षात विम्बल्डनची अंतिम फेरी गाठणारी ही पहिली ब्रिटिश महिला आहे. दरम्यान मुलींच्या गटात भारताच्या झील देसाईचं आव्हान तिसऱ्या फेरीत संपुष्टात आलं. अग्रमानांकित कायलाडेनं झीलचा 6-4, 6-4 असा सरळ सेटमध्ये पराभव केला. इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या ICC महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत ऑस्ट्रेलियानं भारतावर 8 गडी राखत दणदणीत विजय मिळवला. भारतानं ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी ठेवलेलं 227 धावांचं आव्हान ऑस्ट्रेलियानं केवळ 2 गड्यांच्या मोबदल्यात पार केलं. 36 धावा करणारी बोल्टन आणि 45 धावा करणारी मुनी यांनी ऑस्ट्रेलियाला दमदार सुरुवात करून दिली. 76 धावांवर नाबाद राहिलेली लॅनिंग, 60 धावांवर नाबाद राहिलेली पेरी यांनी ऑस्ट्रेलियाला विजय मिळवून दिला. त्याआधी प्रथम फलंदाजी करताना भारताची मधली फळी ढेपाळली. मात्र सलामीवीर पूनम राऊतनं शानदार 106 धावा केल्या. 69 धावा करणारी कर्णधार मिताली राज एकदिवसीय क्रिकेट सामन्यात सर्वाधिक धावा करत 6000 धावांचा टप्पा ओलांडणारी पहिली महिला क्रिकेटपटू ठरली. 23 धावा करणाऱ्या हरमनप्रीत कौरचा अपवाद वगळला तर इतर फलंदाज दुहेरी धावसंख्या गाठण्यातही अपयशी ठरल्या.
हवामान वृत्त. आसाममध्ये पूरस्थिती गंभीर आहे. 24 जिल्ह्यातले 17 लाखाहून अधिक नागरिक बाधित झाले आहेत. आतापर्यंत 44 जणांचा मृत्यू झाला आहे. ब्रह्मपुत्रा आणि इतर नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. काझीरंगा राष्ट्रीय उद्यानाचा 75% भाग पाण्याखाली गेला आहे. अरुणाचल प्रदेशात झालेल्या भूस्खलनात ढिगाऱ्याखालून 14 जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ईशान्य भारतात आलेल्या पुराबाबत दुःख व्यक्त केलं आहे. मोदी यांनी केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांना वैयक्तिकरित्या बचाव कार्याची पाहणी करायला सांगितलं आहे. रिजिजू आज उच्चस्तरीय केंद्रीय पथकाबरोबर अरुणाचल प्रदेश, आसाम, मणिपूरच्या दौऱ्यावर जात आहेत. राज्यात बहुतांश भागात पावसानं विश्रांती घेतली आहे. काही भागात पावसाची रिपरिप सुरू असली तरी हा पाऊस पिकांसाठी पुरेसा नसल्यानं दुबार पेरणीचं संकट उभं राहण्याची शक्यता आहे. येत्या 2 दिवसात कोकणात तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होणार असून दक्षिण कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सौदी अरेबियात लागलेल्या आगीत 10 भारतीयांचा मृत्यू. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा व्यवस्थेत कमतरता असतील तर त्या दूर केल्या जातील, केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांचं उच्चस्तरीय आढाव्यानंतर आश्वासन. राज्य सरकारची कर्जमाफी फसवी असल्याचा काँग्रेसचा आरोप, तर कर्जमाफीनंतर सरकार गोंधळलेलं असल्याची राष्ट्रवादी काँग्रेसची टीका. विम्बल्डन टेनिस स्पर्धेत 2 धक्कादायक निकाल, मरे आणि जोकोविचचं आव्हान संपुष्टात. देशाच्या ईशान्य भागातल्या पूरस्थितीबद्दल पंतप्रधानांकडून चिंता व्यक्त, केंद्रीय गृहराज्यमंत्री पाहणी करण्यासाठी आजपासून दौऱ्यावर. आणि राज्यात सर्वत्र पावसाची विश्रांती, दुबार पेरणीचं संकट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.